की या बाबतीमधला सगळा अभ्यास करणं गरजेचं आहे. ही समिती नेमली आहे कशाला? अभ्यास करण्यासाठी नेमली आहे. या समितीचं काम काय आहे की राज्य शासनावरती किती बोजा येणार, राज्य शासन त्याच्या माध्यमातून कसे पैसे काढणार, या सगळ्याचा अभ्यास करावा लागेल. आणि म्हणून 12 आठवड्याची मुदत दिलेली आहे. केवळ एका दिवसात आणि 2 दिवसात हा प्रश्न सुटला जाणार नाही. आणि हायकोर्टाच्या निर्देशाप्रमाणे जेव्हा ही कमिटी काम करेल तोपर्यंत हे संप जर चालू राहिला तर दुर्दैवाने कामगारांचं नुकसान याच्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात होईल. अगोदरच कामगार गरीब आहेत, त्यांना आर्थिक अडचणीत आणण्याची आमची कुठलीही इच्छा नाही. तरी देखील माझं पुन्हा एकदा आपल्या माध्यमातून आव्हान आहे की त्यांनी कामावर यावं.
परब साहेब, मध्य काढणार.
कामगारांनी जी कमिटी जी आहे त्या कमिटीच्या समोर आपलं म्हणणं मांडावं. कारण आता असं आहे की कोर्टाने ही कमिटी नेमलेली आहे, ही काय मी नेमलेली कमिटी नाही, कोर्टाने कमिटी नेमलेली आहे. त्या कोर्टाच्या कमिटीच्या समोर कामगारांनी जावं आणि आपलं म्हणणं मांडावं. कमिटी त्याच्यावरती सारासार विचार करून अहवाल सरकारला सादर करेल आणि त्यावरती मग सरकार निर्णय घेईल.
आता प्रवाशांसाठी पर्यायी योजना काय केली?
पण हे
कारण पुण्यात देखील.
प्रवाशांसाठी पर्यायी योजना केलेली आहे. सगळ्या खासगी बस वाहतूकधारकांना आम्ही स्टेज कॅरेजचं परमिट दिलेलं आहे. एसटीच्या दरात त्यांना आम्ही लोकांना सोडायला सांगितलेलं आहे. बाकीच्या ज्या दुसऱ्या गाड्या आहेत त्यांना देखील परमिट दिलेलं आहे. त्याच्यामुळे आम्ही पर्यायी बस वाहतुकीची व्यवस्था करतो.
पण याच्यातून सुवर्ण मध्य आहे तो निघेल का? आणि जर नाही निघाला तर पुढे सरकार काय करणार आहे?
आम्ही प्रयत्न करतोय सुवर्णमध्य काढायचा, आम्ही प्रयत्न करतोय कामगारांना समजवण्याचा, परंतु कामगार जर एका टोकाला गेले तर अडचण अशी आहे की याच्यामध्ये प्रवाशांना विनाकारण त्याच्यामध्ये प्रवाशांना त्याचा त्रास होतोय. तो त्रास होऊ नये म्हणून सरकार देखील पर्यायी मार्गाचा अवलंब करतंय. माझी कामगारांना विनंती आहे की प्रवाशांना त्रास होईल असं काही करू नका. आपल्या मागण्या ज्या आहेत त्या बसून त्याच्यावरती मार्ग काढता येईल.